मंगळवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 74,102वर तर निफ्टी 22,497 आणि बँक निफ्टी 47,853वर बंद झाले. भारती एअरटेल. भारती एअरटेल कंपनीने इलॉन मस्क यांच्या स्पेसएक्स सोबत स्टारलिंक इंटरनेट सेवा भारतात सुरू करण्यासाठी करार केलाय. मंगळवारी भारती एअरटेलचा शेअर 2.03 टक्क्यांच्या वाढीसह 1664 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कॅनरा बँक. बँकेने MCLR मध्ये कपात करण्याची घोषणा केली आहे. बाजाराला दिलेल्या माहितीनुसार बँकेने काही कालावधीसाठी MCLR 0.05% ते 0.15 टक्क्यांनी कमी करण्यात आले आहेत. हे नवीन दर बुधवारपासून लागू होणार आहेत. मंगळवारी कॅनरा बँकेचा शेअर 1.10 टक्क्यांच्या वाढीसह 83.40 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ग्रीनलॅम इंडस्ट्रीज. कंपनीने बोनस शेअरची घोषणा केली आहे. कंपनी प्रत्येक एका शेअरसाठी एक शेअर बोनस देणार आहे आणि यासाठी कंपनीने रेकॉर्ड डेट 21 March 2025 ही निश्चित केली आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 0.71 टक्क्यांच्या वाढीसह 485.05 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. नायका. कंपनीने नायका इसेन्शियल नावाची एक उपकंपनी स्थापन केली आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 2.13 टक्क्यांच्या वाढीसह 165.94 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ओरिएंटल रेल इन्फ्रास्ट्रक्चर. कंपनीला इंटिग्रल कोच फॅक्टरी चेन्नई कडून 2.78 कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. मंगळवारी कंपनीचा शेअर 4.99 टक्क्यांच्या अप्पर सर्किटसह 177.90 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.